लाईट तर लावती, व्हिडिओ घेते म्हणल्यावर.
हाय उजेड. काय करत ए राणी, काय करते?
ओम्या मागं सर ना, उमर सारखी जरा.
लाईट दुसरे पिवडीच आहे का राणी?
अय, ओमेश केस जरा. ओमेश केस जरा.
लय नाटक करते. काय झोपली तर लय भारी झोपली. 15-20 मिनिटं झोपली की उठली लगेच.
अय, पाऊण तास झोपली पोरगी, बाप गेला झोपली काय?
नाही, आता मग अशी तर झोपली होती की.
आज बाप टाकलाय घरी, 2:45ला तर टिकलं घरी.
अहो, मी नुसता व्हिडिओचं दोन कटच घेतलं तर जेवणच केलं.
दोन तर गेला पण टेकलं तिला फोन आलता, आलं घरी मग. हिनेच केलता फोन.
<laughs>
वडा वडा वडा, दीदीची ताईची केस वडा, बायाची वडा.
बाळ हे बोलते पण पापा बाबा दादा करते.
वडा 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 वडा, केस वडा, केस वडा.
<laughs> हा वड राणी, वड केस ह्यांची, वड वड केस वड.
धरली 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 धरली. पडती काय? का धरती तिला का पडती?
जास्त वेळ नाही बसत.
हाणलं.
चावती बघ, चावती. ओमीच केस खाती आता तुम्ही.
2-4 दिवस आता येड लावणे पोरांना हल वाटत ना आता इकडं तिकडं खेळाय. दुर्गा तू भाग ये, तिला काय करते?
चांगली भांडणं करते जरा, आहे का?
काय करत नाही.
हा, हा, धर धर त्याची केस, केस धर त्याची धर.
बघते बर का ते इकडं अधून मधून.
ओमा खाली वाक्य, ओमा खाली वाक्य, ओमा खाली वाक्य.
खेळण चांगले आता पोरांमध्ये. दुर्गा हाय, राधू हाय. राधू लय भारी सांभाळते.
चिमटा घे बर हाताला. चिमटा, चिमटा घे की.
ना तिला किस आवडते, किस मुरगी, डोकं मुरगी. हा, धर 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 दीदीची ताईची केस धर.
बा खिल्ला मार चांगलं सप सप आता हिला.
धर.
अगं इकडे इकडे अगं. खिल्ला मार.
कुठला कुठला का डिस्प्लेच गेला का?
तुला नाही बोलत.
आता आम्ही 4 वाजल्यापासून जागोय बघा. आता 5:30 वाजून गेला तर आणि मी आता डबा करणार आहे राधूसाठी. तर उठले, आले किचनमध्ये. अंधार तर किती तुम्ही बघितला. सगळं किचन हे धुवून घेतलं, आधी स्वच्छ केलं. आता स्वयंपाकाला लागा म्हणलं. दुर्गा पण उठले बाळासंग. दुर्गा जागी, मीर बहीण पण जागी. तर तुम्ही तर बघितलंच बघा बाळ कसं खेळत होतं राधा संग, ओम संग. तिला लय मजा वाटत होती. म्हणजे तिला मजा पण वाटत होती आणि तिला चिड येत होती. माणसात तिला असं कालवा जमत नाही, हाय ना ग, कालवा जमत नाही. म्हणून ती काय करायची, अशी चिडायची आणि दात खायची आणि अजून वरावर केस वाढायची आणि ओमला मजा वाटायची आणि ती केस वाढायची. तर किती धिंगाणा घालत होते बघितलं. आणि पहिल्यांदा आल्या आल्या नाही बरं का अशी खेळली नाही, अशी रमली नाही, काय नाही. पण राधूला काय सोडा नाही बघा ते कांच्यापासून. राधू शाळेत गेली, लय रडत होती. दोनदा लय रडली, परत झोपली. राधू शाळेतनं आली मग बघा बाळ उठलं मग खेळली त्याच्या संग. राधू आला एक मिनटं पण ती रडली नाही, आहे का नाही कोणी, अजिबात रडली नाही. आता पण झोपली, पण तिला कालवा अजिबात आवडत नाही. लय म्हणजे लय लय शांत लागते तिला. ते झोपले, आम्ही भांडीसुद्धा घासत नाही. रात्री पण भांडे तसेच ठेवले होते, घासले नाही. म्हणलं ती उठल्यानंतर घासा. मग तेवढं झाल्यानंतर इकडं तिकडं झाल्यानंतर बघा मी रात्री मंडईला पण गेलते, दोनदा गेले, एकदा सोडून. माळव हे आणलं. ह्यांनी काल दिवसभर बाहेर होते, असं 2-4 दिवस झालं बाहेरच असते सकाळपासून ते संध्याकाळच्या येतात. कामच तेवढे त्यांना यायला लागल्यात फोन आणि ते तुम्हाला माहिती आहे, ते काम चालू केलं आहे त्याच्यामुळं सारखं बाहेरच असतात. आता पण बाहेर आहेत, मुलांना उशीर झाला. आपण आत्ताच मुलं आणली, कृष्णा ओमला पण 4 वाजून गेले, ते शाळा सुटून बराच वेळ झाला. मग माळवे आणल्यानंतर सगळं नीटनाटकं ठेवलं बघा फ्रीजला. आणि मग सकाळी पण बराच वेळ स्वयंपाक केला. आज राजूच्या डब्याला भजी दिली ते करून, कांदा भजी. म्हणली मम्मी काहीतरी वेगळं कर. आलं बाया, कुठला दिवस उगवला आज. सकाळला गेला 9ला, म्हणजे 10:30लाच घर सोडतात. काम आहे घरात म्हणून एक जण आले तर त्याच्यामुळे घरी दिवस उगवला. होय बाबा. एक ताई आल्यात बघा, त्या काय व्हिडिओ त्यांना आवडत नाही म्हणून त्यांना व्हिडिओत घेतलं नाही. पूजा पण आहे घरात बसली, गप्पा मारत बसल्या. बराच वेळ झाला, 1 तास झालं. म्हणलं चला व्हिडिओ टाकायला उशीर होतोय, आपलं इथं बाहेर येऊन तरी थोडंसं बोलून टाकावं. तुम्ही पण व्हिडिओची वाट बघत असता. आणि बाळ पण झोपले, बाळ ह्या घरात, ते बसलं सगळे तिकडं, त्याच्यामुळं आपलं बाहेरच बसले, कपडे वाळ्यात टाकलं सगळीकडं. दुर्गा तर कधी सकाळी 4:30ला उठली, अजून झोपली नाही दुर्गा, अशीच बसली. लाईट नाही, काय म्हणते काय माहिती पूजा, हसते त्यांनाच बघून. पिहुडे पण मोबाईल बघते. व मला शाळेत ना कपडे बदलून बसलाय, जेवण नाही केलं काय नाही, जेवत नाही शाळेत आल्यानंतर. तर चला आता थोड्या शंकरपाळ्या करायच्यात. आणि म्हणलं होतं बाळ झोपायच्या आधी साखर बारीक करून घेईन, पण साखरच बारीक करायची राहिली. ह्या ताईंसंग ह्यांच्या संग बोलत बसलो आम्ही सगळे. पूजा, आम्ही पूजा, पूजामध्ये माझी बहीण, कारण हिचं पण नाव पूजा, तिचं पण नाव पूजा, त्याच्यामुळं पूजा पूजा म्हणते डबल, बहीण म्हणते मग तुम्हाला वळखा येईल. आणि ते ताई बघा, त्याच्यामुळं उशीर झाला आणि साखर बारीक करायची राहिली. आता टायमिंग होता थोडा, हाय तिथं ठेवलाय. चला आता घरातले कालवा चाललाय, हा एवढा चुडवा टाकते सगळ्यांना, बाय.